ज्येष्ठ विधिज्ञ ujjwal nikam यांनी खासदारकीची शपथ घेतलेली आहे. संसदेमधील पहिल्या दिवसाचा अनुभव कसा होता या संदर्भात त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांनी.
राज्यसभेचा सदस्य म्हणून नामनिर्देशित झालो असल्याने खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
पाहूयात. तर खासदार ujjwal nikam यांनी शपथ घेतल्यानंतर त्यांचा दिवस कसा होता या संदर्भात त्यांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत.
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन.
माझ्याबरोबर नवीन खासदार अ, ujjwal nikam, ॲडव्होकेट ujjwal nikam आहे, त्यांच्याशी संवाद साधूया. सर, काल तुम्ही शपथ घेतली, पहिल्यांदाच सभागृहात अ, तुम्ही जी आहे ती एंट्री मारली आहे. नेमकं काय एक अ, तुमची भावना होती? नेहमी तुम्ही कोर्टात एंट्री मारतात तेव्हा एकदम अशी प्राईम एंट्री असते, काल सभागृहात एंट्री झाली.
नाही, मी खरं म्हणजे ज्यावेळेला मी वरच्या सभागृहात प्रवेश केला त्यावेळेला मला एक वेगळं वातावरणची जाणीव होत होती की आपण ह्या वेगळ्या मंदिरात आलेलो आहे, लोकशाहीचं मंदिर आहे. आणि ज्यावेळेला शपथ घेतली त्यावेळेला उपस्थित असलेल्या राज्यसभेच्या सर्व सन्माननीय सदस्यांनी जे मोठ्या उत्साहाने स्वागत केलं, अर्थात अनेक खटले चालवत असल्यामुळे नावाने चेहऱ्याने बहुसंख्य लोक मला खासदार मंडळी ओळखत होते, त्यांनी व्यक्तिशः माझं अभिनंदन केलं, अक्रॉस पॉलिटिकल पार्टीज केलं.
सात अकराचा काल अ, सर्वोच्च न्याय न्यायालयामध्ये अ, सुनावणी होती आणि त्याच्यावरती स्टे दिलं गेलं. थोडंसं तुमच्याकडून लीगल एक्सपर्ट म्हणून अ, त्याच्यावरती अ, क- काय नेमकं ते घडलं आणि आता जे आहे ते सांगितलं जात आहे आरोपी ज्यांना सुटकं द- दिलं होतं ते परत जेलमध्ये जाणार.
दोन हजार पंधराला निकाल लागला सत्र न्यायालयाचा आणि दोन हजार पंचवीसला उच्च न्यायालयाने निर्णय दिला. दहा वर्षाचा कालावधी हा फार मोठा कालावधी झाला. या संदर्भात आणि जिथे आरोपी सत्र न्यायालय सोडून देतं, निर्दोष सुटका करता, आणि जिथे सरकारला वाटतं की सत्र न्यायालयाचा निर्णय चुकीचा आहे त्याविरुद्ध त्या सुटकेच्या विरुद्ध अपील करतं, तिथेही आज पंधरा वर्ष निकाल अपिलाची सुनावणी होत नाही. ही दुःखद घटना आहे. आणि म्हणून मी निश्चितपणे भारताचे प्रधानमंत्री मोदीजी, भारतात देशाचे कायदा मंत्री आणि गृहमंत्री देशा यांच्याशी चर्चा करेल की या बाबतीत आपल्याला अधिक उच्च न्यायालयाचे बेंचेस कसे स्थापन करता येतील, इन्फ्रास्ट्रक्चर काय निर्माण करता येतील, लॉजिस्टिकल सपोर्ट काय सरकारकडनं देता येईल, जेणेकरून लोकांना त्वरित न्याय मिळणं.
दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट रंजन रस्तोगी बरोबर मी उर्वशी खोना, झी मीडियासाठी.